श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. तिसरा श्रावणी सोमवार 2 शुभ संयोग जाणून घ्या. शिवामूठ आणि पूजाविधी. श्रावण महिना हा सणांचा महिना म्हणून ओळखला जातो. श्रावण महिन्यात कोणत्या ना कोणत्या देवाची पूजा केली जाते. या महिन्यात भगवान शंकराची विधिवत पूजा केली जाते. श्रावण महिन्याला सावन या नावाने देखील ओळखले जाते. हा महिना भगवान शिवाची पूजा करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील सोमवार हा विशेष मान्यता आला आहे. यंदा श्रावणातला तिसरा सोमवार असणार आहे यंदा, त्यामुळे कोणते शुभ संयोग आहेत? त्या दिवशी श्रावण आणि धनिष्ठा नक्षत्र आहे. तसेच विष्टी आणि भावकरणासह शोभन योगाचा शुभ संयोग जुळून आला आहे. तसेच शिवमूठ आणि शंकराची पूजा कशी करायला हवी जाणून घेऊया. तिसरा श्रावणी सोमवार शुभ संयोग. 19 ऑगस्टला तिसरा श्रावणी सोमवार असणार आहे. या दिवशी बुधादित्य योगासह गजकेसरी योगाचा शुभ संयोग जुळून आला आहे. तसेच या दिवशी श्रवण नक्षत्र असून नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाचा पण सण साजरा केला जाईल. तिसऱ्या श्रावणी सोमवारी शिवपिंडीचे पूजन कसे करावे? श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी शिवभक्तांनी व्रताचा संकल्प घ्यावा. तसेच शिवलिंगावर जलाभिषेक आणि रुद्राभिषेक करावा. यानंतर शिवाचे ध्यान करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी शिवमूठ म्हणून मूग अर्पण करावे. शिवमूठ वाहताना कोणता मंत्र म्हणावा? श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी शिवभक्तांनी शिवमूठ वाहताना नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृकभिंडिने महाकालनयुक्ताय शंभवे हा मंत्र म्हणावा. शिवमूठ हा श्रावणात महत्त्वाचा उपाय मानला जातो. ही शिवमूठ प्रत्येकाने वाहायला हवी. लग्न झाल्यानंतर सलग 5 वर्ष असे केल्याने अनेक इच्छा पूर्ण होतात. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मुक्षीयमामृताम. ओम साधू जातये नमः. ओम वामदेवाय नमः. ओम अघोराय नमः. ओम तत्पुरुषाय नमः. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मुक्षीयमामृताम्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिपुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिपुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्.